गैर गोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो याचा त्याचा प्रश्न आहे.
उद्धव ठाकरे एवढे अस्वस्थ होऊन का बोलतायत? आम्ही सांगतो. ते ज्या भूमिकेबद्दल बोलतायत ती आहे शरद पवार यांची भूमिका. कशाबद्दलची भूमिका? तर मुंबईतल्या जगप्रसिद्ध धारावी पुनर्वसन प्रकल्पाची भूमिका. धारावीतल्या जमिनी अदानींना सोपवणार असल्याचा कांगावा उद्धव ठाकरे करतायत. मग शरद पवारांची कोणती भूमिका उद्धव ठाकरेंना खटकते? तर महाविकास आघाडीत राहून उद्धव ठाकरे ज्या प्रकल्पाला विरोध करतायत त्याच प्रकल्पाच्या संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत शरद पवार बैठका घेतायत.
वर्षा बंगल्यावर शरद पवार आणि मुख्यमंत्री शिंदेंची भेट झाली आणि शरद पवारांसोबत अदानी कंपनीचे दोन अधिकारी बैठकीला उपस्थित होते.
ते सुद्धा उद्धव ठाकरेंचे कट्टर विरोधक आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत. मागील काही दिवसात एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यात दोन बैठका झाल्यात. शिंदे आणि पवार यांच्यात अचानक जवळीक वाढल्यानं उद्धव ठाकरेंची धाकधूक वाढलीय. त्यातच ज्या अदानींवरून ठाकरे गटानं कांगावा सुरू केलाय त्याच कंपनीच्या अधिकाऱ्यांशी शरद पवारांचं काही संधान सुरू आहे का, या शक्यतेनं उद्धव ठाकरे चलबिचल झालेत. एकीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपणच व्हावं या हट्टाला पेटलेले उद्धव ठाकरे दिल्ली वाऱ्या करतायत, तर राज्यात शिंदे पवार यांच्या भेटीमुळे महाविकास आघाडीची घडी विस्कटलेली दिसतेय. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यामुळेच अस्वस्थ आहेत का?